सर्वांना नमस्कार. मी रमेश जाधव आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असलेले माझे सर्व दर्शक, त्याचप्रमाणे नवीन दर्शक, या सर्वांचे मी प्रथम स्वागत करतो. मित्रांनो, 14 मार्च रोजी संपूर्ण भारतभर छावा हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित झालेला आहे आणि हा चित्रपट पाहण्यासाठी पहिल्या दिवसापासून आतापर्यंत लोकांची बरीच गर्दी खेचली जात आहे आणि बरेच लोक हा चित्रपट पाहतायत. हा चित्रपट बनवणारे लक्ष्मण उतेकर आणि त्यांच्या टीमचं खरोखर अभिनंदन आणि कौतुक करण्यासारखं वाटतं, कारण त्यांनी हा चित्रपट हिंदी भाषेमध्ये तयार केल्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास हा फक्त महाराष्ट्रापुरताच मर्यादित होता. महाराष्ट्रातील काही लोकांनी त्यांचा इतिहास वाचलेला होता, परंतु हा त्यांचा खरा इतिहास, हा त्यांचा पराक्रम हा संपूर्ण भारत देशामध्ये समजण्यासाठी लक्ष्मण उतेकरजी यांनी हा चित्रपटाची निर्मिती केली आणि त्यामुळं आज संपूर्ण भारतातील लोकांना छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम आणि संभाजी महाराजांचा इतिहास हा सर्वांना कळलेला आहे. अगदी लहान मुलापासून ते ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत पूर्ण देशामध्ये या महापराक्रमी राजाचा इतिहास सर्वांना कळलेला आहे. परंतु ही एवढी चांगली आनंदाची गोष्ट असताना सुद्धा आपल्या देशातील किंवा आपल्या महाराष्ट्रातील काही राजकीय स्वार्थासाठी किंवा सामाजिक तेढ निर्माण करण्यासाठी काही विघ्नसंतोषी लोक यामध्ये काही ना काही वादविवाद करण्याचा प्रयत्न करतायत. या चित्रपटामध्ये लक्ष्मण उतेकर आणि त्यांचे जे या पटकथेचे लेखक यांनी शिवाजी सावंत यांच्या कादंबरीवरून हा चित्रपट त्यांनी बनवलेला आहे आणि त्यामुळं त्यांनी ह्या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देण्याची फितुरी ही त्यांचे मेव्हणे गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांनी केली आणि त्यामुळे संभाजी महाराजांना औरंगजेबाने आपल्या मुघल फौजेकडून कैद केलं असं या चित्रपटात दाखवलं असल्यामुळे राजे शिर्के घराण्यातील आजच्या पिढीतील राजे शिर्के यांनी याच्यावर आक्षेप घेऊन याचा निषेध करत त्यांनी पत्रकार परिषद घेऊन असं सांगितलं की राजे शिर्के घराण्याने ही फितुरी केलेली नाही असा इतिहासात कोणताही पुरावा नाही आणि तरी राजे शिर्के घराण्याला या ठिकाणी बदनाम करण्याची काम केलेलं आहे, त्याबद्दल आम्ही आंदोलन करणार किंवा आणखीन बऱ्याच काही गोष्टी करणार. शिवाय त्यांनी चित्रपटाच्या निर्माता किंवा दिग्दर्शकाने याविषयी माफी मागावी असं राजे शिर्के घराण्यातील आजच्या पिढीतील लोकांनी असं जाहीर केलेलं आहे आणि यावरून मोठा वाद निर्माण झालेला आहे आणि या वादाचा फायदा बरेचसे सोशल मीडियावरील लोक व्हिडिओ बनवून त्याचा फायदा घेत आहेत.
आणि दुसरीकडे इतिहास संशोधक श्री इंद्रजित सावंत यांनी काही माध्यमांसमोर येऊन त्या काळी फ्रान्सिस मार्टिनने आपल्या डायरीत काही संभाजी महाराजांविषयीचे संदर्भ लिहून ठेवलेले आहेत, काही नोंदी लिहून ठेवलेल्या आहेत. ते संदर्भ आणि त्या नोंदी इंद्रजित सावंत या इतिहास संशोधकाने काही माध्यमांसमोर सांगितल्या. त्याने आपल्या मनाच्या काही गोष्टी तिथे सांगितल्या नाही. आणि हे संदर्भ आणि या नोंदी अशा होत्या की त्या काळी म्हणजे शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्येही ब्राह्मण कारकून होते, शिवाय संभाजी महाराजांच्या मंत्रिमंडळातही ब्राह्मण कारकून होते. हे सर्व ब्राह्मण मंत्रिमंडळातील कारकून हे संभाजी महाराजांचा राग करत होते, द्वेष करत होते. आणि ह्या रागापोटी आणि ह्या द्वेषापोटी त्यांनी फितुरी करून औरंगजेबाला ही बातमी कळवली की संभाजी महाराज काही मोजक्या सैन्यानिशी संगमेश्वरात त्या ठिकाणी आहे आणि त्यांना तुम्ही जाऊन कैद करू शकता. आणि संगमेश्वरला जाण्यासाठी सुद्धा त्यांच्यापैकीच कोणत्याही सहकारकुनाने वाट दाखवली असावी, असा संदर्भ त्या फ्रान्सिस मार्टिन यांच्या डायरीमध्ये आहे. हे इंद्रजित सावंत यांनी काही माध्यमांसमोर सांगितल्याच्या नंतर काही तथाकथित ब्राह्मण असलेला प्रशांत कोरटकर यांनी तर इंद्रजित सावंतांना फोन करून त्यांना सरळ सरळ धमकी दिली की तुम्ही आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणांच्या शासनामध्ये आहात, सध्या महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणांचं शासन असताना तुम्ही ब्राह्मणांवर अशा प्रकारची टीका करू नका किंवा अशा प्रकारचे आरोप करू नका, नाहीतर तुम्हाला कोल्हापुरात येऊन आम्ही मारू, अशी त्यांनी सरळ सरळ धमकीच देऊन टाकली. म्हणजे छावा चित्रपट लक्ष्मण उतेकरजी यांनी महाराष्ट्राच्या बाहेर देशामध्ये महाराजांचा खरा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्या चित्रपटावरून उगाच तरी समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी किंवा देशामध्ये जातीय विषमतेचं बीज पेरण्याचं काही लोक जे आता काम करत आहेत हे खरोखर लज्जास्पद आहे. याचं कारण असं, राजशिर्के असो किंवा ब्राह्मण असो, अरे त्या काळच्या पिढीमध्ये त्यांनी काही चुका केलेल्या असतील, कदाचित सहकारकून ब्राह्मणांनी फितुरी केलेली असेल किंवा राजशिर्क्यांनीही फितुरी केलेली असेल. एक त्या काळच्या बखरी किंवा त्या काळच्या ज्या काही नोंदी आहेत याच्यावरून इतिहास संशोधक त्याचा एक अंदाज बांधून सांगितलं जात आहे. परंतु फितुरी ही झालेलीच आहे आणि फितुरीमुळेच संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या मुघल सैन्य पकडू शकले किंवा त्यांना कैद करू शकले. अन्यथा संभाजी महाराजासारख्या महापराक्रमी राजाला औरंगजेबाला पकडणं शक्यच नव्हतं. आणि ही जी फितुरी ही आपल्यामध्येच झालेली आहे हे मात्र निश्चित. अरे आपल्या पूर्वीच्या पिढ्यांमध्ये लोकांनी जी काही फितुरी केली आहे मग ती मोठमोठ्या घराण्यामध्ये पण ती फितुरी झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये मराठ्यांनी किंवा ब्राह्मणांनी किंवा आणखी त्याच्या खालच्या समाजातील लोकांनी देखील फितुरी केलेली आहे. आणि त्या काळी जी त्यांनी फितुरी केलेली आहे ती फितुरी आजकालच्या पिढीतील त्या समाजाला आपण दोषी कसं काय ठरवू शकतो किंवा त्या समाजाने त्याविषयी आपल्याला दोषी का मानावं त्यांनी? ज्या काळी फितुरी झालेली आहे किंवा ज्या काळी त्यांचे वंशज किंवा त्यांचे पूर्वज ज्यांनी काही चुकीची कामं केलेली आहे, ती चुकीची कामं त्यावेळा त्यांच्याकडून झाली आणि त्याची सजा त्यांना मिळालेलीच आहे. मग त्याच्याविषयी राजकारण रंगवून जातीय तेढ निर्माण करून समाजामधलं सलोख्याचं वातावरण बिघडवायची कारणच काय? इतिहासामध्ये कुठंच त्याचा अजून ठोस पुरावा आपल्याला मिळालेला नसताना आपण ह्या गोष्टीवरून वाद कशाला करायचा, कशाला राजकीय किंवा सामाजिक तेढ निर्माण करायचं? आणि ह्याचा फायदा दुसरेच लोक घेतात. म्हणजे दुसऱ्याच समाजाच्या लोकांनी याच्यामध्ये आता उडी घेतली आहे आणि ती म्हणजे समाजवादी पक्षाचे आमदार आबू आझमी यांनी तर औरंगजेबाचं सरळ सरळ उदात्तीकरणच केलं आहे, त्यांना हिरोच मानला आहे. म्हणजे इथे मुस्लिम समाजाचं प्रतिनिधित्व करणारे जे आबू आझमी म्हणतात की औरंगजेबाच्या काळात ये देश सोने की चिडिया थी. अरे म्हणजे क्रूरकर्मा औरंगजेबाचं तुम्ही सरळ सरळ उदात्तीकरण करताय. म्हणजे इथे सुद्धा हिंदू, मुस्लिम, मराठा, ब्राह्मण असे हे सर्व वादविवाद तुम्ही ह्या गोष्टीवरून रंगवताय आणि ते चघळण्यासाठी वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे लोक त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतात आणि या देशामध्ये गढूळ परिस्थिती निर्माण करतात. ह्या वादामुळे विधानसभेमध्ये सुद्धा गोंधळ उडवून देतात. ह्या सर्व गोष्टी लाजिरवाण्या आहेत, महाराष्ट्राच्या संस्कृतीला न शोभणाऱ्या गोष्टी आहेत. याचा सर्वांनी विचार करावा आणि यातच खरा आनंद मानावा की ह्या चित्रपटामुळे संभाजी महाराजांचा खरा इतिहास देशाच्या बाहेर आणि जगाच्या बाहेर गेला. ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे, कारण हा महापराक्रमी राजाचा इतिहास सगळ्यांना कळलेला आहे. कारण या राजाचा इतिहास यापूर्वीचे महाराष्ट्रातील किंवा देशातील काही लेखक आणि नाटककारांनी या राजाची बदनामी केली होती. त्याला नशेबाज, रंडीबाज ठरवून पुस्तकं रंगवली होती, नाटकं रंगवली होती आणि अजूनही त्या पुस्तकांचं उदात्तीकरण किंवा त्या पुस्तकांना बाजारात साहित्यात आणलं जात आहे. ही मोठी शोकांतिका आहे. तर मित्रांनो, आणि जे व्हिडिओ पाहत असलेले माझे दर्शक असतील, या दर्शकांना एकच विनंती आहे, छत्रपती संभाजी महाराजांविषयी जर खोटा काही इतिहास तुमच्या निदर्शनात वाचण्यात येत असेल तर तो खरा इतिहास समजायचा नाही. खरा इतिहास हा छावा चित्रपट जो दाखवला गेलेला आहे यामधला खरा इतिहास आहे. मात्र या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्यानंतर औरंगजेब त्यांच्या शरीराचे हलाल करतो, त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करतो आणि हे तुकडे तो नदीकिनारी फेकून देतो आणि त्यावेळा एक फरमान काढतो की हे जर तुकडे जर कोणी गोळा करेल किंवा ह्याला हात लावेल त्याचा शिरच्छेद केला जाईल. परंतु या गोष्टीची तमा न करता त्यावेळेला तुळापूरच्या जवळ असलेले वडू गावामधील गोविंद महार आणि तिथला जो महारवाडा, या महारवाड्यातील लोक म्हणजे त्या काळचे पूर्वाश्रमीचे जे महार, त्या महारांनी आत्ता बौद्ध धर्म घेतलेला आहे आणि हे लोक खूप शूर आणि लढवय्ये होते. आणि त्यामध्ये गोविंद महार हा संभाजी महाराजांचा एक जिवलग मित्र होता आणि त्याला ज्यावेळेला कळलं की महाराजांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून भीमा नदीच्या किनारी फेकून दिलेले आहेत, ते सर्व तुकडे त्यांनी एकत्र करून एकत्र शिवून त्यांनी वडूगावच्या एका पडक्या घरामध्ये महाराजांना राजाच्या सन्मानाने अग्नी दिला आणि त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले. आणि ही हिंमत ज्या गोविंद महाराला आली, ह्या हिमतीला सुद्धा मी सलाम करतो. आणि हा इतिहास मात्र या चित्रपटामध्ये दाखवलेला नाही आणि तो का नाही दाखवला हा लक्ष्मण उतेकर आणि त्यांच्या टीमलाच माहिती. कारण जर पुढचा इतिहास त्यांनी दाखवला तर एका विशिष्ट समाजाच्या लोकांना मान सन्मान मिळेल, यामुळे दाखवला नसावा का, की आणखीन काही त्यांच्यावर कुणाचा दबाव असावा का? कारण पुढचा संपूर्ण इतिहास जर महाराजांचा या चित्रपटात दाखवतात तर खरोखर या चित्रपटामध्ये संभाजी महाराजांना ही खरी मानवंदना ठरली असती. परंतु त्यांनी हा शेवट दाखवला नाही त्या चित्रपटामध्ये. परंतु मी आता जे सांगितलं, हा संभाजी महाराजांचा शेवट हा गोविंद महार आणि महारवाडातील लोकांनी संपूर्ण विधिवतपणे राजावर अंत्यसंस्कार केलेले आहेत, हे सर्वांनी लक्षात असू द्या. तर मित्रांनो, ह्या ज्या काही मी गोष्टी सांगितल्या, ही माझी काही मतं ह्या व्हिडिओमधून मांडली, या मताशी जर खरोखर आपण सहमत असाल तर आपण ह्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओवर कमेंट्स करा, जर व्हिडिओ आवडला तर इतरांना शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच काही नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराज.